हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आम्ही पण मस्त मजेत आहोत आणि छान चाललेलं आहे, सगळं व्यवस्थित आहे देवाच्या कृपेने. आणि तुम्ही पण सगळे छान असाल, मजेत असाल, आनंदात असाल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह असाल असं मी विचार करते, असं मी समजते. आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर नेहमीप्रमाणे सकाळ सकाळचं रुटीन छानपैकी उठले लवकर आणि मस्तपैकी म्हटलं छान आता पोर्च वगैरे झाडून, बाहेरचं अंगण वगैरे झाडून घेते आणि त्याच्यानंतर झाडांना पाणी आणि अंगणात सडा वगैरे असं सगळं करून घेतलं. आणि आता हे इकडे तुम्हाला दिसत असतील कढीपत्त्याचे पानं तोडतायत. तर असं मध्ये मध्ये चालू असतं. सकाळी सकाळी उठल्या उठल्या आमची पोटी कधी निंबाचे पत्ते, कढीपत्त्याचे पत्ते, आंब्याचे पत्ते, परत पेरूचे पत्ते असे रोज सकाळी आमची पोटीनं बारीक चावून खाल्लं ना त्याचा पण खूप जास्त म्हणजे आपल्याला फायदा होतो शरीराला. तर त्यांचं चालू असतं ते. आणि इकडं आता छानपैकी कोमट पाणी करून घेतलं मी दोघांसाठी आणि त्याच्यात मस्तपैकी हळद लिंबू पिळून घेतला आणि आता ते छान असं खाली उखळ बसून मग ते पाणी आम्ही एक एक घोट सिप सिप करून पिणार आहोत. आणि आता मुलांचं दूध पण, मुलं पण आज लवकर उठून गेली मस्तपैकी छान, त्यांना उठवायची गरजच पडली नाही. त्यांना मस्त रात्री लवकर झोपून देते ना, तर कसं लवकर सकाळी म्हणजे एवढं त्यांना हे नाही येत, उठवण्याचं टेन्शन नाही येत मला. आणि तिकडं साईडला मी चहा ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता मला आज करून घ्यायचे होते ते बेबी आलूच असतात ना, ते मी एक तर इकडे दारावर आले विकायला, मी घेतले. म्हटलं चला आता यांचेवाले ना मस्तपैकी ते काश्मीरी दम आलूची रेसिपी आपण करू म्हटलं गड्या. पण घाई झालेली होती थोडीशी आणि त्याच्यासाठी म्हणजे बऱ्याचशा वस्तू आणखीन लागतात, तर त्या काय माझ्याकडे नव्हत्या. मग मी माझ्या पद्धतीची दम आलूची रेसिपी केलेली आहे आज आणि आशा करते तुम्हाला आवडेल आणि खूप छान झाली होती, आवडली सगळ्यांना, यांना पप्पांना असं. तर आता काय तुम्ही बघितलं, मस्तपैकी थोडेसे कांदे, टोमॅटो, लसूण आणि थोडासा खडा मसाला जो घरात असेल तो डायरेक्ट कच्चा मी मिक्सरमध्ये वाटून घेतला. आणि त्याच्यानंतर तेलामध्ये ना ते सगळी जी ग्रेव्ही ती छान तेल सुटेपर्यंत परतून घेतली. आणि त्याच्यानंतर हे उकडलेले जे बेबी आलूच आहेत ना ते त्याच्यामध्ये परतून घेतले पुन्हा टाकून, तसेच तसे अख्खे राहू द्यायचे आहेत ते. आणि तिकडं साईडला तुम्ही बघताय की तिकडं आता आपल्याला कश्मीरी लाल मिर्च, आपला काळा मसाला आणि तिखट, कसुरी मेथी, जिरं अशी सगळी तडका लावला आणि तो आता इकडं मस्तपैकी भाजीमध्ये टाकून दिला. पण खूप छान झाली होती ही भाजी, तुम्ही पण ट्राय करून पहा ही रेसिपी. खरं तर आहे ना कांदे वगैरे हे भाजून करत असतात ना, तर मग आज वेळ नव्हता, मी डायरेक्ट मिक्सरमध्ये फिरवले. आणि आई बऱ्याचदा अशीच करते, आईचंच पाहिलेलं आहे मी. आणि आज म्हटलं चला अशीच करूया. फक्त ते जे असतं ना ग्रेव्ही कांदे वगैरे टोमॅटोची, ती तेल सुटेपर्यंत परतवायची, त्याच्यानंतर मग खूप छान लागते भाजी.
तर पहा तुम्ही, तोंडाला पाणी सुटलं असेल तर नक्की कमेंट करा. आणि मस्तपैकी यांचा टिफिन वगैरे सगळं पॅक केलं आणि आता हे निघाले आहेत ऑफिसला जाण्यासाठी. आणि आज पप्पांचं दवाखान्यात काम होतं, त्यांचे रिपोर्ट्स वगैरे घ्यायचे होते त्यांना, त्याच्यासाठी ते लवकर निघणार होते. मग पप्पा म्हटले की मी सोडून देतो बसस्टँडला असं म्हणून. मग माझं जायचं काही काम नव्हतं, आज हे गेले पप्पांसोबतच. तर भारी वाटतंय असं मागे लहान मुलासारखं बसून चाललंय असं म्हणून. तर ठीक आहे, आता मी आली पुन्हा किचनमध्ये आणि मग सुरू झालं आपलं बाकीचं राहिलेला स्वयंपाक वगैरे जे काय असतं, राहिलेल्या पोळ्या वगैरे सगळं म्हटलं आता करून घेऊया. आणि काल आहे ना ताईंची कमेंट होती एका, तर त्या म्हणत होत्या की आम्हाला तसं सांगत जा म्हणे की आम्ही वाट बघतो बुवा तुझ्या व्हिडिओची असं. तर याच्यानंतर आहे ना नक्की मी जर ज्या दिवशी व्हिडिओ येत नसेल ना तर त्या दिवशी टाकून ठेवत जाईल ताई की आज व्हिडिओ येणार नाही असं. तर मला असं वाटलं की नसेल कोणी एवढं वाट बघत माझ्या व्हिडिओची असं, म्हणजे येतात बुवा व्हिडिओ येत आहेत, पाहत आहेत सगळेजण असं मला वाटलं. पण एवढं आतुरतेने म्हणजे रोज तुम्ही रोजच्या व्हिडिओची वाट बघतात बुवा असं नव्हतं मला माहिती. तर याच्यानंतर मी कम्युनिटीला नक्की पोस्ट करत जाईल की आजचा व्हिडिओ येणार नाही आहे असं म्हणून. तर फक्त थोडंसं टाईम इकडं तिकडं होत जाईल आता एवढं सीझनमध्ये, नाहीतर बघेल मी रात्रीच एडिट करून ठेवत जाईल आणि सकाळी 11 वाजेपर्यंत अपलोड करत जाईल असं आहे. आणि आता पोळ्या वगैरे झालं माझं, मुलं आले की त्यांच्यासाठी काहीतरी भाजी, ते म्हणतात कधी भेंडी कधी काय असं म्हणून, तेव्हाचे तेव्हा ते करून देईल. आणि इकडं आता मस्तपैकी आपल्या गार्डनचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवते पा, किती छान छान अशी फुलं दिसतात ना, मस्त वाटतात, असं डोळ्यांचं पारणं फिटतं. आणि तिकडं ते तुम्हाला दिसतंय ना ते शेवगा आलेला आहे आमच्या इथं, आणि लवकरच तुम्हाला मी त्याची ते शेवग्याच्या पत्त्यांची रेसिपी पण दाखवणार आहे. खूप जास्त गुणकारी असतो तो. तर म्हटलं आम्हाला कधीचा लावायचा होता, पण बरं झालं ते शेजारच्या ताईंनी लावलेले आणि आपल्याच म्हणजे दोघांच्या इथंच येते. आणि एवढं मोठं शेवग्याचं झाड आहे तर आपलं पण होऊन जाईल, त्यांचं पण होऊन जाईल असं आहे. आता हे पा इकडं बाकीचे हे मधुमालतीचे फुलं खूप छान छान आलेले आहेत. इकडं हा चिकू आहे, इकडं हे नागिनीच पानाचा वेल आहे, हा म्हणजे विड्याचे पानं असतात ना त्याचे 2-3 प्रकारचे आहेत आमच्याकडे ते. असं इकडं आले की सहजासहजी आम्ही येतो आणि एखाद दोन पान तोडून मस्तपैकी आपसूक आपल्या तोंडात टाकलं जातं. आणि ते रक्तशुद्धीसाठी वगैरे खरंच छान असतं नागिनीच्या पानाचा वेल. आणि हा इकडं मनी प्लांट आहे, इकडं बाकीच्या कुंड्या आहेत. हे खरं तर हा मागचा जो आपला बॅकयार्ड आहे ना याचा मला हुलिया थोडासा चेंज करायचा आहे, पण त्याच्यासाठी ना एक जणाची सोबत लागते, म्हणजेच मग यांची, कारण त्यांना विचारूनच त्या कुंड्या कुठं ठेवायचं काय ठेवायचं असं सगळं मला करावं लागेल. तर बघू आता एखाद दिवशी सुट्टीच्या दिवशी वगैरे करेल, नाही तर मग मी करून घेईल आणि त्यांना सरप्राईज देईल ते डायरेक्ट काहीतरी. आता कपडे धुवून घेऊ म्हटलं, कारण आहे ना म्हणजे उन्हाचे आता ते ऊन जास्त पडतच नाही आहे तर ते कपडे सुकवतच नाही. मग संध्याकाळी जर म्हणजे उशीर जर झाला ना धुवायला तर मग ते रात्रभर बाहेर ठेवावे लागतात आणखी. मग त्याच्यामुळे म्हटलं बाकीचं सगळं राहू दिलं घरातलं आणि आधी इकडं बाहेर आली मस्तपैकी छान असे कपडे धुवून घेते मस्तपैकी निसर्गरम्य वातावरणामध्ये.
आणि तुमच्यासोबत एक गोष्ट मला शेअर करायची होती, ती म्हणजे माझं दिवाळीच्या वेळेला आहे ना वजन होतं साधारण 62 किलो आणि आता ते झालेलं आहे 60 किलो. तर त्याचं मी व्हिडिओ पण घेतलेला आहे मुद्दामून. 62 किलो होतं तेव्हाचा काही घेतलेला नाही आहे, पण आता 60 किलो जेव्हा मी मोजलं ना, म्हणजे यांची ना फिजिओथेरपी चालू आहे, रोज संध्याकाळी यांना घेऊन जावं लागतं दवाखान्यात जाण्यासाठी, तिकडं त्यांच्या हाताच्या व्यायामासाठी वगैरे. तर तिथं होता ना वजन काटा, तर मग मी तिथं वजन करून घेतलं त्या मॅडमांना विचारून. आणि तर आता 60 किलो वजन आहे, तर 2 किलो कमी झालं. तर फक्त ह्या गोष्टी फॉलो करते, फक्त थोडासा व्यायाम आणि फिरायला जाणं आणि बस. मग जेवणाच्या वेळ म्हणजे जास्त उशिरा जेवण नाही करायचं रात्री वगैरे, असं एवढं फॉलो करते. तर आता मला तुमच्यासोबत काही वस्तू शेअर करायच्या आहेत. मला बऱ्याचदा काही कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही पार्लरसाठी काय मागवलं, कुठून मागवलं ते तुम्ही शेअर करत जा आणि आम्हाला पण त्याची आयडिया येते वगैरे असं म्हणून. मग म्हटलं चला हे आता मी थोडंसं पार्लरचं ते थोडं सेट केलं, आता सीझन सुरू झालं आहे, तर मग ह्या वस्तू ज्या होत्या ना त्या काही दिवसापूर्वी मागवल्या होत्या मी, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करून घेते. आणि हा शेला होता, हा मी तुम्हाला दाखवला होता मला वाटतं, तर हा 250ला होता. हे पहा, असं भरपूर लॉंग आहे आणि खूप सुंदर आहे, एकदम छान आहे असं आहे. आणि हा 250ला होता. आणि कसं आहे ना, आता नवरींना वगैरे असं शेला वेल्वेटचा किंवा मग आपल्याला पण ड्रेसवर वगैरे असं आपण घेऊ शकतो एखादा. तर आणि याची ना क्वालिटी पण खरंच खूप छान आहे, मला खूप जास्त आवडला म्हणून म्हटलं चला आता सीझन सुरू झालेलं आहे तर पुन्हा तुम्हाला आठवण करून देते. आधी मी शेअर केला आहे का नाही मला काही आठवत नाही, मला थोडं वाटतंय की केला असेल, पण ठीक आहे. त्याच्यानंतर हे एक्सटेन्शन ऑर्डर केले होते मी, Meeshoवरून घेतले आहे स्पेशली हे सगळं सामान. हे पहा, हे असं आहे असं हे एक्सटेन्शन हे तेव्हा भेटलं होतं मला, म्हणजे हे दोन आहेत, हे एक आहे, हे असं क्लचर आहे इकडे. याला आपण कधी हेअरस्टाईल करतो, काहींचे छोटे केस असतात तर त्यावेळेला हे असं लेअर कटचं एक्सटेन्शन आहे, असं क्लचर आहे. असं आपण याला लावलं की हे पहा असं, म्हणजे असं आहे ते. काही काहींचे लहान केस असतात मग त्यावेळेला त्यांना जर लॉंग हवे असतील. आणि हे एक दुसरं एक्सटेन्शन आहे, तर त्याच्यापैकी एक मला वाटतं 300चं आहे, 350चं आहे एक, आणि हे एक 200चं आहे. तर कोणतं 300 350चं आहे आणि कोणतं 200चं आहे ते काही लक्षात नाही आता मला. मी तुम्हाला ते चेक करून नंतर मग ती लिंक जेव्हा तुमच्यासोबत शेअर करेल ना तेव्हा ते मी दाखवेल तुम्हाला. आणि हे पहा, असं सुंदर दिसतं म्हणजे तर छान आहे. असं फक्त हे क्लचर आहे इकडून, ते फक्त लावायचं असतं, मस्त आहे. आणि त्याच्यानंतर ही जी ना ज्वेलरी ऑर्डर केलेली होती मी, तर तिचे झाले मला वाटतं एक दोन नवरींना मी घातलं होतं ते. मग एक थोडक्यात मी तुम्हाला दाखवून देते. हे पहा अशी, आणि तिच्यावर आहे ना बिंदी आहे आणि कानातले आहेत, एवढंच आहे फक्त. हे पहा असे कानातले आहेत, हे असे लॉंग आहेत कानातले छान. आणि त्याच्यानंतर ही अशी बिंदी आहे पहा अशी. तर मला आवडली होती. आणि ही ज्वेलरी 1150ची होती तेव्हा. तर आता झाले त्याला 5-6 महिने झाले ज्वेलरी घेऊन. आणि जो नेकलेस आहे ना तो पण असा आहे संपूर्ण मस्त, खूप सुंदर आहे पहा, छान आहे ना. तर आहे असं मस्त आहे. तर लिंक देऊन ठेवेल मी, काय तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर मग तुम्ही करू शकता, ठीक आहे. फक्त काय होऊन जातं, मागे पण तुम्ही ड्रेसची लिंक मागत होते ना, पण त्या ड्रेसची लिंक मी जेव्हा ऑर्डर केला तेव्हा ड्रेस होता, नंतर मी 2-3दा चेक केलं ना तर तो म्हणजे अवेलेबलच नव्हता, म्हणजे आउट ऑफ स्टॉक झालेला होता. मग त्याच्यात मी काही करू शकत नाही. काही गोष्टी असतात ज्या छान असतात आणि त्या संपून जातात, मग आउट ऑफ स्टॉक होऊन जातात, असं असतं. तर आता याचं पण माहिती नाही, कारण की याला मला ऑर्डर करून बरेच दिवस झालेले आहेत, तरी पण मी प्रयत्न करेल. पण आता तुम्हाला एक आयडिया यावी म्हणून मी तुम्हाला ते म्हणजे शेअर करून दिलं, दाखवून दिलं. तर अशा होत्या मी या सगळ्या Meeshoवरून मागवलेल्या वस्तू. परत आहे 1 2 3 वस्तू, त्या काय एखाद्या नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करेल, ठीक आहे. तर एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये, आणि अजून पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.